Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, उन्हाळा आता सुरू झाला आहे आणि घरातून बाहेर पडताना आपल्याला उन्हाळ्यात स्पेशली थोडी काळजी घ्यावी लागते. तर अशा वेळेस काही गोष्टी आपल्याजवळ आपल्या बॅगेत असाव्यात. तर त्या गोष्टी कुठल्या हेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि आज पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या, व्हिडिओज आवडले सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपली स्वतःची घरची पाण्याची बॉटल. आता इथं आपल्याला प्लास्टिकची बॉटल अजिबात वापरायची नाही, तर ती आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असते. तर अशा प्रकारच्या ज्या थर्मास टाईप बॉटल्स येतात की ज्यात पाणी थंडही राहील आणि आतनं त्या स्टीलच्या किंवा काचेच्या असतात, तर अशा बॉटल्स आपल्याला प्रेफर करायच्या आहेत. तर उन्हाळ्यासाठी तुम्ही अशा बॉटल्सचा वापर करा आणि शक्यतो आपल्या घरचंच जे पाणी असेल तर ते सोबत ठेवा, बाहेरचं पाणी घेऊ नका. आणि दुसरं म्हणजे स्कार्फ. तुम्ही अगदी फोर व्हीलर बसने प्रवास करत असाल तरीही एक स्कार्फ आपल्या बॅगेत नेहमी ठेवावा. कारण काय होतं, आपले कान कधी उघडे राहिले तर कानातनं गरम हवा आपल्याला सहन होत नाही, उष्माघाताचा त्रास होतो. म्हणून नेहमी असा एक छोटासा स्कार्फ आपल्या बॅगेत असावा. आणि त्यानंतर येतं कांदा. तर कांदा हा उन्हाळ्यासाठी खूप उपयोगकारक असतो. बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्या नाकातनं रक्त येतं, तर तो रक्ताचा स्राव थांबवण्यासाठी कांदा फोडून तुम्ही नाकाजवळ धरला तर आपलं रक्त थांबतं. म्हणून नेहमी एक छोटासा कांदा आपल्या बॅगेत ठेवावा, उष्माघाताचा त्रास याने अजिबात होत नाही. आणि त्यानंतर आहे जे हे छोटंसं कॉम्पॅक्ट डिओ. कारण आपण घरनं जरी रेडी झालो तरी घाम खूप जास्त येतो, बाहेर दिवसभर आपण ऑफिसमध्ये किंवा कुठे एखाद्या फंक्शनला असो, तर त्यामुळं घामामुळं थोडासा त्याचा वासही येतो. म्हणून असे छोटे छोटे हे जे पॅक येतात ते नेहमी आपल्या बॅगेत ठेवावेत. अगदी हँडबॅग छोटी असली त्यातही हे आरामशीर बसू शकतात. त्यानंतर मी इथं एका छोट्या डब्बीमध्ये आपल्या ज्या लेमनच्या गोळ्या येतात तर त्या ठेवायच्या, संत्रा लेमनच्या. आणि कसं असतं, बऱ्याच वेळेस उन्हाने आपल्याला थोडासा विकनेस जाणवतो, शुगर लो होते, तर अशा वेळेस पटकन एक कँडी आपण खाल्ली तर तेवढंच फ्रेशनेस वाटतं. याचऐवजी तुम्ही खडीसाखर ठेवली तर तीही खूप चांगली असते. म्हणून एक छोटासा डब्बा घ्यायचा आणि अशा पद्धतीचे ज्युसी कँडीज वगैरे असतील तर त्यात नेहमी आपल्या बॅगेत ठेवत राहा, कारण ह्यानी खूप असा सपोर्ट मिळतो आणि माझा हा पर्सनली खूप चांगला अनुभव आहे. म्हणून खडीसाखर किंवा अशा पद्धतीच्या गोळ्या तुमच्या बॅगेत नेहमी असाव्यात. आणि नंतर हे वेट टिश्यूज. काय होतं, बऱ्याच वेळेस आपल्याला घाम येतो आणि तो घाम पुसण्यासाठी अशा पद्धतीचे जे टिश्यूज आपण वापरले तर घामोळ्यांचा त्रास होत नाही आणि असं फ्रेशही वाटतं. नाही तर घामाने चेहरा एकदम डल होतो, आपल्यालाही विकनेस आल्यासारखं होतं. म्हणून असे टिश्यूनी एकदा चेहरा, मान वगैरे क्लीन केली तर आपल्यालाही छान फ्रेश वाटतं आणि घामोळ्यांचाही त्रास होत नाही. म्हणून असे छोटे छोटे जे टिश्यूचे पॅक येतात तर तेही तुम्ही इथं आपल्या बॅगेमध्ये ठेवू शकता.
आणि शेवटी म्हटलं तर सनग्लासेस. काय होतं, उन्हामुळे आपलं डायरेक्ट डोळ्यांवरती प्रकाश, गडद प्रकाश येतो आणि त्यामुळं डोळे लाल होणे, आग होणे, चणचण होणे. तर यासाठी कधीही बाहेर पडताना आपल्या डोळ्यांवरती सनग्लासेस नक्की वापरा आणि अजिबात मिस करू नका, नाही तर तुम्ही पहा की डोळे असे लाल होतात. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला आपल्या बॅगेमध्ये नेहमी ठेवायच्यात. आता इतरही बॅगेमध्ये गोष्टी असतात, तर बॅगेत कशा काय काय गोष्टी असाव्यात यावरती माझा एक व्हिडिओ आहे, तर तोही तुम्ही बघू शकता. पण आज स्पेशली आपल्याला उन्हाळ्या स्पेशल कुठल्या गोष्टी आपल्या बॅगेत असाव्यात हे मी तुम्हाला शेअर केलं आहे. तर अशा पद्धतीने काही गोष्टी आपल्याला ज्या लागतात त्या समोरच्या छोट्या कप्प्यांनी ठेवाव्यात की आपल्याला त्या पटकन घेता येतील अशा. तर आता बाहेरचे जे छोटे कप्पे असतात तर त्यात मी ह्या कँडीज किंवा जे कांदा असेल, डिओ असेल, तर अशा गोष्टी ठेवल्यात की पटकन आपल्याला काही त्रास झाला तर ते आपल्याला यूज करता येतील. आणि हो मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगा. तुमचेही काही सजेशन्स असतील तर तेही जरूर सांगा. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.